जमणार नाही, अजिबात जमणार नाही. हीच राखी बांधेल म्हटलं, ही ओरिजिनल राखी आहे. खरं आहे का खोटं आहे? तेच म्हणे तो दुसरी बांध म्हणे मला. म्हटलं नाही, सगळ्या भावांना हीच राखी बांध.
संबंध भारतामध्ये नव्हे तर परदेशात देखील रक्षाबंधनचा आजचा कार्यक्रम हा पवित्र सण जो आहे रक्षाबंधन हा साजरा होत आहे. पाचोरा या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणतल्या आमच्या शिवसेनेच्या उबाठा नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांच्याकडे आम्ही सगळे पदाधिकारी कार्यकर्ते जाऊन एक कार्यक्रम आम्ही घेतला. त्या ठिकाणी आम्हाला वैशालीताईंनी त्यांच्या हातून रक्षाबंधन केलेलं आहे, राखी बांधलेली आहे. आणि रक्षाबंधन हा एक पवित्र सण असतो. याच दिवशी बहिणीने भावाकडे संरक्षणाची जबाबदारी मागितली असते. त्याच्या पद्धतीने आम्ही आज त्या ठिकाणी हा कार्यक्रम करून ताईंना संरक्षणाची जबाबदारी आम्ही काँग्रेस महाविकास आघाडीच्या बाबतीत आम्ही या ठिकाणी कार्यक्रम केलेला आहे.